नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, THE KAIZEN COMPETITIVE FORUM आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आपण सामाजिक विज्ञान या विषयावर या ठिकाणी पार्ट 2 साठी या ठिकाणी सराव प्रश्न संच या ठिकाणी घेत आहोत. टॉप मोस्ट 50 क्वेश्चन म्हणजे तुम्ही जे प्रश्न घेतो ते तोंड पाठच करा लक्षात घ्या, कारण असेच प्रकारच्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला या ठिकाणी CTET एक्झाममध्ये या ठिकाणी पाहायला मिळतील लक्षात घ्या. पूर्णतः हिंदीमध्ये प्रश्न असतील लक्षात घ्या. एक्सप्लेनेशन या ठिकाणी मराठीमध्ये आपण घेणार आहोत. तर चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी ठेवा की जेणेकरून व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाते. फर्स्ट क्वेश्चन बाय ठिकाणी, <coughs> ऐसा काल जिसका कोई लिखित विवरण नहीं मिलता कहलाता है. म्हणजे काही असं या ठिकाणी लिहिलेलं नव्हतं लक्षात घ्या. म्हणजे काळ लिखित लिहिलं जात नव्हतं त्या काळात कोणता काळ असं म्हणलात तर तुमचा प्रगतिशील काळ असं म्हटलं जातं. म्हणजे लेखन कला ज्यावेळेस शक्य नव्हतं लक्षात घ्या, कुठला काळ म्हणतात त्या ठिकाणी? प्रगतिशील काळ असं म्हणतात. आणि ऐतिहासिक काळ म्हणजे कुठल्या ठिकाणी की ज्या वेळेस लेखन कला शक्य झाली त्याला ठिकाणी ऐतिहासिक काळ असं म्हटलं जातं. या ठिकाणी लिखित विवरण नाही आहे असं म्हणतात. त्यामुळे ज्यावेळेस लेखन कला शक्य नव्हती असं कुठला प्रगतिशील काळ असं म्हणतात. 3 नंबर उत्तर तुमचं बरोबर असेल या ठिकाणी. नेक्स्ट वा, वेदों में गाय को क्या कहा जाता है? म्हणजे ठिकाणी वेद आहेत लक्षात घ्या. वेदामध्ये या ठिकाणी गायीला काय म्हटलं जातं असं ठिकाणी <coughs> विचारले. काय म्हटलं जायचं? अधन्य. अधन्य अशा ठिकाणी काही गायीला म्हटलं जाय, वेदामध्ये म्हटलं जाय. असं वेगवेगळे 4 वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, या ठिकाणी वेगवेगळे वेद आहेत. वेदावर सुद्धा तुम्हाला फिक्स क्वेश्चन असतात. हा तुमचा प्राचीनमध्ये भाग येतो. उज्जैन शहर किस नदी किनारे? म्हणजे उज्जैन शहर जे आहे त्या ठिकाणी कोणत्या नदीच्या <coughs> ठिकाणी या ठिकाणी वसलेलं असं विचारलं. यमुना नदी दिले, ताप्ती दिल्या, शिप्रा दिलेले, गंगा असे वेगवेगळ्या ठिकाणी नदी दिलेले. पण उज्जैन शहर ज्या ठिकाणी कुठल्या नदी, शिप्रा नदी किनारे या ठिकाणी काय ते वसलेलं आहे. नेक्स्ट वा, जालियनवाला बाग हत्याकांड कब सुरू हुआ? म्हणजे कधी सुरू झालं होतं लक्षात घ्या. या ठिकाणी कधी झालं ते 13 एप्रिल 1919 या ठिकाणी सुरू झालं. कारण या ठिकाणी काय झालं, रोलेट ऍक्ट या ठिकाणी काय लागू केलं, म्हणजे विना चौकशी कोणाला या ठिकाणी अटक करण्याचं या ठिकाणी सत्र सुरू होतं पंजाब प्रांतामध्ये. सैफुद्दीन किचलू या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे असे कोणते तिथले स्थानिक नेतृत्व बघत होते, त्यांना या ठिकाणी अटक केली, विना चौकशी अटक केली. त्यामुळे काही व्यक्ती या ठिकाणी जालियनवाला बाग येतोय त्या ठिकाणी काय झालं, ती बैसाखी सणानिमित्त त्या ठिकाणी जमलेलं असेल. त्यावर जनरल डायर जो व्यक्ती होता त्या व्यक्तीने काही त्यांच्यावर या ठिकाणी काय केलं, <coughs> गोळ्या झाडल्या. 400 लोक त्या ठिकाणी काही मृत्युमुखी पडली होती लक्षात घ्या. त्यामुळे तोच या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांड असं म्हटलं जातं. 400 लोकांची हत्या झाली होती लक्षात घ्या. कधी झालं तो 13 एप्रिल 1919 या ठिकाणी झालं होतं. हे सुद्धा लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचं. रोलेट ऍक्ट सुद्धा असं म्हटलं, त्याला काळा दिवस असं सुद्धा म्हटलं जातं. नेक्स्ट, किस धर्म के तीर्थकर के नाम से 24 महान आचार्य हुए? म्हणजे 24 आचार्य या ठिकाणी लक्षात घ्या. पहिला आणि चौथं 24 या ठिकाणी अत्यंत सुद्धा हे सुद्धा आचार्य महत्वाचे आहेत. कुठलं जैन धर्मासंदर्भात होतं लक्षात घ्या. कोणतं जैन धर्मासंदर्भात हे आचार्य <coughs> होतं लक्षात घ्या.
नेक्स्ट बघू शकता, भारत का नेपोलियन किसे कहा जाता है? भारत का नेपोलियन, नेपोलियन कोणाला असं म्हटलं जायचं लक्षात घ्या. कोणा? स्कंदगुप्त, चंद्रगुप्त, ठिकाणी काय समुद्रगुप्त असे वेगवेगळे <coughs> दिलेत. म्हणजे जो काय चंद्रगुप्त मौर्य लक्षात, कोण? चंद्रगुप्त मौर्य म्हणजे कोण? आचार्य चाणक्य यांनी काय केलं ते राजा धनानंद याच्या विरुद्ध चंद्रगुप्त मौर्य या ठिकाणी तयार करून राजा धनानंदच्या ठिकाणी सत्ता ठिकाणी काय केली, सत्तेवरून त्याला बाजूला केलं युद्ध लढून, लक्षात घ्या. मग तो राजा चंद्रगुप्त होता, त्याचाच मुलगा या ठिकाणी कोण होता लक्षात घ्या, ठिकाणी त्यांच्या मुलाचा मुलगा या ठिकाणी चंद्रगुप्त होता लक्षात घ्या. कोण म्हणजे समुद्रगुप्त होता. कोण होता? समुद्रगुप्त या ठिकाणी होता लक्षात घ्या. मग समुद्रगुप्तलाच त्या ठिकाणी काय म्हटलं जातं? भारत का नेपोलियन असं सुद्धा म्हटलं जातं. सर्वात महत्वाचं लक्षात ठेवा या ठिकाणी नेपोलियन म्हणजे चंद्रगुप्ताचा मुलगा लक्षात, कोण आहे चंद्रगुप्त? आचार्य चाणक्य त्यांचं गुरु होतं. अर्थशास्त्र आचार्य चाणक्यचं कुठलं आहे? त्यांनी अर्थशास्त्र या ठिकाणी काय अर्थतज्ञ होतं लक्षात, आचार्य चाणक्य होते लक्षात ठेवा. केसरी नामक अखबार के संपादक कोणते? केसरी सर्वात महत्वाचं केसरी संपादक होता बा. कोण होतं? बाळ गंगाधर टिळक होता. कधी तुम्हाला गोपाळ गणेश आगरकर सुद्धा देतील, पण संस्थापक विचारले तुम्हाला, संस्थापक होतं. आणि दुसरा अजून कुठलं त्यांच्या ठिकाणी मराठा होतं लक्षात, कुठलं होतं दुसरं महत्वाचं म्हणजे या ठिकाणी मराठा होतं. केसरी नामक वृत्तपत्र कोणा? बाळ गंगाधर टिळक. आणि दुसरं कुठलं होतं? मराठा लक्षात घ्या. मराठा हे सुद्धा होतं. कधी होतं? या ठिकाणी 1881 या ठिकाणी स्थापित केलं लक्षात घ्या. 1881 मराठा जे होतं 2 जानेवारी 1881 होतं लक्षात घ्या. कधी? 2 जानेवारी 1881 या ठिकाणी होतं. आणि केसरी 4 जानेवारी 1881 या ठिकाणी कोणी? बाळ गंगाधर टिळक यांनी या ठिकाणी स्थापन केलेले होते लक्षात घ्या. आणि यांचा दुसरा आता अजून महत्वाच्या ठिकाणी बघा, शिवाजी उत्सव आणि गणपती उत्सव सुद्धा होता लक्षात घ्या. 1893 कुठलं होतं? शिवाजी उत्सव. 1893 गणपती उत्सव होता. 1893 गणपती उत्सव आणि 1895 या ठिकाणी कुठलं तुमचं शिवाजी उत्सव होतं लक्षात घ्या. आपण मोबाईलवरती देतोय त्यामुळे या ठिकाणी व्यवस्थित आपण एक्सप्रेशन जेवढं शक्य होतं तेवढं देतोय. 1893 कुठलं होतं? गणपती उत्सव. 1895 शिवाजी उत्सव हे लोकमान्य टिळकांनी सुरू केलेलं होतं. अत्यंत महत्त्वाचे हे सुद्धा प्रश्न असे विचारले जातील. नेक्स्ट, विलय की नीति किसने लागू किया? विलय की नीति किसने लागू किया अशा ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला. विलय जे असतं, विलयची नीती कोणी या ठिकाणी सुरू केलं लक्षात घ्या. कोण होते? Lord Dalhousie. Lord Dalhousie किती? 1848 ते किती 56 ठिकाणी कालावधी लक्षात घ्या. म्हणजे जे काय संस्थान होते लक्षात घ्या. म्हणजे समजा एखाद्या राजाला मुलगा जर नसेल, समजा मुलगा नसेल, त्याचा वंश परंपरा कोण चालवणार नसेल पुढे, तर ते काय करायचं? स्वतः आधिपत्य घ्यायचं. म्हणजे काय करायचं? नीतीच लागू घ्या विलय, म्हणजे काय विलीकरण करून घ्यायचं. काय ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलीकरण त्याचं घ्यायचं. म्हणजे खालसाकरण धोरण, खालसा धोरण असं सुरू केलं त्याच्यात. पहिलं आपण बघतो 1848ला सातारा संस्थान खालसा केलं त्यांनी. कोण? लॉर्ड डलहौसी होतं लक्षात घ्या त्यांनी. आणि 1853 या ठिकाणी पहिली रेल्वे सुद्धा सुरू केली लक्षात घ्या. सार्वजनिक बांधकाम खाते यांच्या काळामध्ये सुरू झालं लॉर्ड डलहौसीच्या काळात. नेक्स्ट आता नवा बघू शकता या ठिकाणी हुमायूनामा. हुमायूनामा पुस्तक रचना किसने किया था? हुमायूनामा पुस्तक हे कोणी लिहिलं होतं असं विचारते लक्षात. कोणी लिहिलं होतं? <clears throat> एका कालक्रमात तुम्ही जरा प्राचीनमध्ये बघला लक्षात या ठिकाणी आदिलशाहीमध्ये या ठिकाणी या गोष्टी आहेत. कशात? गुलबदन बेगम यांनी काय केलं त्या ठिकाणी हुमायूनामा या पुस्तकाच्या ठिकाणी रचना केली लक्षात घ्या. त्यांची कोणाची होती? <clears throat> हे बाबरची यांची काय होती लक्षात घ्या, मुलगी होती लक्षात घ्या.
बाबरचे येणार लक्षात घ्या. कुठलं तुमच्या ठिकाणी? गुलबदन बेगम. ह्याच्यामध्ये हा बाबर जे कशामध्ये मुघल सम्राट येतो लक्षात, मुघल येतो. आणि ह्या गोष्टी होतं तुमच्या आदिलशाहीमध्ये येतो लक्षात. बेगम जे होते आदिलशाहीमध्ये, त्यामुळे बाबर जे येणार नाही, बलबन सुद्धा येणार नाही. हुमानामा हे पुस्तक कोणी लिहिलं? गुलबदन बेगम यांनी लिहिलं लक्षात. ते कोणाची मुलगी ते आठवत नाही एवढं या ठिकाणी. नालंदा विश्वविद्यालय की स्थापना किसने करवाया था? नालंदा विश्वविद्यालय कोणी सुरू केलं लक्षात घ्या. <coughs> कोणी सुरू केलं त्या ठिकाणी? तर बाबर दिले, कुमारगुप्त दिले, मोहम्मद गौरी या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी दिलेले लक्षात घ्या. कोणी तुमचं कुमारगुप्त, कुमारगुप्तने या ठिकाणी काय केलं? नालंदा विश्वविद्यालय की स्थापना म्हणजे ठिकाणी काय स्थापना केली <coughs> त्याची नालंदा विश्वविद्यालयाची. नेक्स्ट बघू शकता, भिलाई इस्पात संयंत्र किसके सहयोग से स्थापित किया गया था लक्षात घ्या. म्हणजे भिलाई उद्योग जे होता, भिलाई भिलाई प्रकल्प जे होता लक्षात घ्या, भिलाई प्रकल्प होता, वेगवेगळे प्रकल्प होते लक्षात. रुखरेला भिलाई प्रकल्प होता या ठिकाणी सुरू केलं. कोणाच्या? रशियाच्या मदतीने सुरू केलं. कुठला? रशियाच्या मदतीने या ठिकाणी सुरू केलं. रशिया त्याला सोव्हिएत रुस म्हणजे किंवा रशिया सुद्धा असं म्हटलं जातं. सोव्हिएत म्हणजे काय? USSR लक्षात घ्या. पहिले ते ज्यादा होता, त्यानंतर ते तुकडे विभाजित होऊन रशिया असं झालं. भिलाई उद्योग प्रकल्प कोणी सुरू केला? रशियाच्या मदतीने सुरू केला लक्षात घ्या. <clears throat> अत्यंत महत्वाचं आहे. भारताची पंचवार्षिक योजना होत्या, पहिल्या योजना होती, त्या योजनेमध्ये या ठिकाणी भिलाई प्रकल्प या ठिकाणी सुरू केला लक्षात घ्या अशा प्रकारचं. नेक्स्ट बा, दीन ए इलाही की स्थापना किसने किया था? दीन ए इलाही याची जी स्थापना होती कोण? हुमायूं अकबर, समुद्रगुप्त आणि काय रतनदेव द्वितीय. साठी वेगवेगळे ऑप्शन दिले. कोणी केलं? अकबरने केलं लक्षात. अकबरने काय केलं? दीन ए इलाही याची स्थापना केली होती. नेक्स्ट बा, तापक्रम विलोमता का वास्तविक अर्थ क्या है? तापक्रम म्हणजे जे काय तापमानाचा क्रम आहे लक्षात घ्या, त्याचा विलोमताच्या ठिकाणी काय वास्तविक अर्थ काय अशा ठिकाणी विचारलेलं लक्षात तुम्हाला ठिकाणी. क्रम कुठल्याही ठिकाणी नंतर समय के साथ तापमान बढ़ जाना, ऊंचाई के साथ तापमान बढ़ जाना आणि बढ़ती ऊंचाई के साथ तापमान घटना लक्षात. जसं जसं आपण वर जायचं तसं त्या ठिकाणी आपल्याला थंड लागायला लागतं लक्षात घ्या. म्हणजे उंच तिकडे <coughs> कधी तुम्ही महाबळेश्वर या ठिकाणी असे गेला असेल बघा, म्हणजे उंच डोंगरावर जातो आपण काय तर बढ़ती ऊंचाई के साथ या ठिकाणी तापमान या ठिकाणी घटत असतं, म्हणजे थंड वातावरण राहत असतं लक्षात. मग थंड हवे ठिकाणी आपण म्हणतो त्याला महाबळेश्वर. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलंच पाहिजे. फॉर एक्झाम्पल नेक्स्ट या ठिकाणी भीमबेटका. भीमबेटका प्राचीन काल का एक प्रसिद्ध स्थल के डॅश राज्य में हुआ. भीमबेटका कुठे येते बघा लक्षात घ्या तुम्हाला. भीमबेटका जे काही ठिकाणी येते ते कुठे येईल तुमच्या ठिकाणी? मध्य प्रदेश या राज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी प्राचीन काल म्हणते, अत्यंत जुना काळ, प्राचीन काळ असं स्थल म्हणजे ठिकाण कुठे विचारले तुम्हाला भीमबेटका कुठे येईल? मध्य प्रदेश. नेक्स्ट बा, प्राचीन भारतीय इतिहास के किस काल में मिट्टी के बर्तनों का पता चला? म्हणजे मातीची या ठिकाणी भांडी कधी वापरतो? मिट्टी म्हणजे मिट्टी के बर्तन म्हणजे या ठिकाणी मातीची भांडी असतात लक्षात. कोणत्या काळामध्ये या ठिकाणी इतिहास ते पता लगा म्हणजे या ठिकाणी कधी शोध लागला? ऐतिहासिक काल काय पुरापाषाण काल, नंतर काय कांस्य काल, नंतर काय नवपाषाण काल, असं वेगवेगळे या ठिकाणी ऑप्शन दिले. कुठले तुमचं नवपाषाण काळामध्ये या ठिकाणी काय झालं? मातीच्या भांड्यांचा या ठिकाणी शोध लावला होता, <clears throat> ते आपल्याला माहिती पडलं या काळामध्ये होते. नेक्स्ट वा, प्रागैतिहासिक काळ काल से पहले के युग को क्या कहा जाता है? म्हणजे प्रागैतिहासिक काळाच्या पूर्वीचा काळ <coughs> कुठला होता अशा ठिकाणी त्या काळाला काय म्हटलं जायचं? ऐतिहासिक काल, पुरापाषाण काल, नंतर काय नवपाषाण काल, नंतर काय इनमें से कोई नाही. कुठल्या ठिकाणी पुराण पाषाण काल या ठिकाणी उत्तर प्रागैतिहासिक काळाच्या पूर्वीचं असं म्हणतात लक्षात. म्हणजे आपण मागले पाहिले प्रागैतिहासिक काळ म्हणजे या ठिकाणी काय त्यावेळेस लेखन कला शक्य नव्हती लक्षात. लेखन कला या ठिकाणी शक्य नव्हती लक्षात आणि ऐतिहासिक काळामध्ये लेखन कला शक्य झाली असं लक्षात ठेवा. नेक्स्ट, येलोस्टोन नॅशनल पार्क कहाँ स्थित है? म्हणजे या ठिकाणी कोणत्या ठिकाणी बा? येलोस्टोन, येलोस्टोनचं म्हणजे <clears throat> yellow म्हणजे काय? पिवळे लक्षात. येलोस्टोन कुठे ठिकाणी? स्टोन म्हणजे दगड. कुठे? कर्नाटक दिले, गुजरात, यूएस, इनमें से कोई नाही. म्हणजे कोणत्या कोणत्या ऑप्शन अशा ठिकाणी विचारलं लक्षात घ्या. का स्थिती असं विचारलं. कुठे ठिकाणी? युएस मध्ये येते लक्षात. कुठे? युएस मध्ये या ठिकाणी येते ते. नेक्स्ट बघा, पृथ्वी की जुडवा बहन किस ग्रह को कहा जाता है? पृथ्वीची जी काय जुडवा बहन असं म्हणजे काय त्याची जुळी बहन असं कोणाला असं म्हटलं जातं असं विचारतात त्यांनी. कोणाला? शुक्र. शुक्र हा ठिकाणी माझा पहाट तारा सुद्धा असं म्हटलं जातं. शुक्रला पहाट तारा, सर्वात गर्म तारा सुद्धा असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? पहाट तारा सुद्धा असं म्हटलं जातं. त्याला गर्म तारा सुद्धा असं म्हटलं जातं. हे सुद्धा लक्षात ठेवा. याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न असे विचारले गेलेले आहेत. एकदम बेसिकच्या बुकमधले हे प्रश्न आहेत तुमच्या कुठले एनसीआरटी असो, जास्तीत जास्त सीईटीला काय करतात, एनसीईआरटी सेंट्रल लेवलची सीईटी असतात, सी हे सेंट्रल <coughs> लेवलची, त्याला या ठिकाणी एनसीईआरटीचे तुम्हाला प्रश्न ते विचारले जातात त्यामध्ये एनसीईआरटी बुकमध्ये. निम्नलिखित में से गोमारा राष्ट्रीय उद्यान. आता भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान, महाराष्ट्रामध्ये 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. तशा ठिकाणी गोमारा राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, पश्चिम बंगाल कुठं आहे अशा ठिकाणी विचारलं. का स्थित आहे म्हणजे ठिकाण म्हणजे स्थित म्हणजे ठिकाण विचारलं तुम्हाला ठिकाणी. कुठल्याही ठिकाणी बघा तुमच्या पश्चिम बंगालमध्ये या ठिकाणी येईल. कुठल्या? पश्चिम बंगालमध्ये गोमारा जे आहे राष्ट्रीय उद्यान त्या ठिकाणी येते लक्षात घ्या. इनमें से कौन सार्वजनिक सेवा प्रणाली में शामिल नहीं है लक्षात. सार्वजनिक सेवा प्रणाली आहे त्यामध्ये कुठला शामिल नाही, म्हणजे त्यामध्ये कोणाचा समावेश नाही असं विचारले. समावेश नाही असं विचारले तुम्हाला. ग्रामीण स्तर पर संचालित अस्पताल, सरकार द्वारा संचालित अस्पताल, निजी तौर पर संचालित <coughs> अस्पताल, इनमें से कोई नहीं अशा ठिकाणी दिलं लक्षात. निजी तौर पर स्वतः वैयक्तिक कोण असं करेल का लक्षात ठेवा. सार्वजनिक प्रणालीमध्ये येत नाही. सार्वजनिक प्रणाली म्हणजे गव्हर्नमेंटची जास्त लक्षात येईल. ग्रामीण स्तर पर, ग्रामीण स्तर सरकार द्वारा या ठिकाणी वेगवेगळे स्तर पर संचालित असते लक्षात घ्या. पण इथं निजी तौर पर स्वतः वैयक्तिक कोण करेल का नाही लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं तिसरं ऑप्शन या ठिकाणी जाईल. सरकारी येतील, सार्वजनिक म्हणजे सरकारी येणार. रवींद्रनाथ टागोर द्वारा स्थापित संस्था कोणती? रवींद्रनाथ टागोर यांनी या ठिकाणी केले काय केले, त्यांच्याद्वारे स्थापित केलेली संस्था कुठली बा? या ठिकाणी कुठली तुमचं विश्वभारती या ठिकाणी. त्यालाच काय विश्वभारतीलाच काय म्हटलं जातं? विश्वविद्यालय सुद्धा असं म्हटलं जातं. रामकृष्ण मिशन हे कोणी केलं? तर स्वामी विवेकानंद केलं लक्षात. स्वामी विवेकानंद या ठिकाणी कोलकाता या ठिकाणी केलं लक्षात. त्यांचे जे कोण होते गुरु कोण होते? स्वामी काय रामकृष्ण परमहंस होते. त्यांचे गुरु कोण होते? रामकृष्ण परमहंस. यांच्या नावानंच त्यांनी रामकृष्ण मिशन या ठिकाणी कोलकाता या ठिकाणी सुरू केलं लक्षात. आत्मीय सभा कोणी केलं लक्षात? 1815ला या ठिकाणी राजा मोहन राय यांनी सुरू केलं. आत्मीय सभा कोणी केलं? 1815ला राजा मोहन राय यांनी सुरू केलं. त्यांनी दुसरी एक सभा चालू केली, ब्राह्मो समाज होती लक्षात. कधी? ब्राह्मो सभा या ठिकाणी होती. कधी? 1828ला या ठिकाणी त्यांनी सुरू केली लक्षात. कोलकाता या ठिकाणी सुरू केली. कोणी? राजा मोहन रॉय यांनी आत्मीय सभा.
नेक्स्ट बघू शकता, एलोरा के कैलाश मंदिर का निर्माण किस शासक द्वारा किया गया? एलोरा के कैलाश मंदिर, एलोराचं जे काही कैलास मंदिर आहे लक्षात घ्या, कैलास मंदिर हे शंकराचं असतं, बरोबर. की कोणत्या शासक म्हणजे त्यावेळेस कोणाचं राज्य होतं लक्षात घ्या. चंद्रगुप्त प्रथम, नरेश कृष्ण, नंतर पृथ्वीराज चव्हाण, नंतर का जलालुद्दीन खिलजी असे वेगळे दिले. कोणा दिलं तर आता कैलाश मंदिर तर इथे खिलजी ती बांधणार आहेत का? लक्षात घ्या, बांधणार आहेत का? तो नाही, बरोबर. आता मुस्लिम शासक होते त्यामुळे ते <coughs> बांधणारच नाही. त्याला एलिमिनेशन करण्याची सुद्धा पद्धत तुम्हाला लगेच जमली पाहिजे लक्षात. कोण होता? नरेश कृष्ण होता. याने काय केलं? कैलाश मंदिर एलोरा या ठिकाणी बांधलं होतं लक्षात. आणि एलोरा या ठिकाणी कुठे येईल मला कमेंटमध्ये नक्की सांगा लक्षात. एलोरा या ठिकाणी कुठे येईल कमेंटमध्ये नक्की सांगा. <clears throat> निम्न में से चंदरबरदाई द्वारा रचित महाकाव्य कोणते लक्षात? म्हणजे कोणी केलं ते? चंदरबरदाई यांनी कुठलं महाकाव्य लिहिलं होतं? कुठलं? कामसूत्र, अष्टाध्यायी, नंतर पृथ्वीराज रसो, इनमें से कोई नहीं. म्हणजे इनमें से कोई नाही यातलं कोणचंच नाही, सर्व चुकीचे असं त्यांना म्हणायचं. कुठलंही पृथ्वी रसो या ठिकाणी हे त्यांनी काय केलं त्या ठिकाणी महाकाव्य रचलं. कोणी? चंदरबरदाई यांनी रचलं होतं लक्षात घ्या. <clears throat> next, Bharat का पहला नक्षत्र वैज्ञानिक किसे कहा जाता है? नक्षत्र वैज्ञानिक किसे कहा जाता है असं विचारलंय. म्हणजे कोण होतं भारताचं पहिले जर वैज्ञानिक कोण होतं लक्षात घ्या. नक्षत्र वैज्ञानिक कोण होतं ठिकाणी? आर्यभट्ट होतं लक्षात घ्या. कोण होतं? आर्यभट्ट या ठिकाणी होतं लक्षात घ्या. महत्वाचा प्रश्न आहे. हा, महमूद गजनी ने भारत पर कितनी बार आक्रमण, म्हणजे मोहम्मद गजनी तो भारतावर किती वेळा त्याने आक्रमण केलं लक्षात? मोहम्मद गजनीने 3, 17 वेळा, 9 वेळा, 12 वेळा केलं लक्षात. असं वेगळे ऑप्शन दिले. कुठलं? 17 वेळा <clears throat> या ठिकाणी तुमचं करेक्ट ऑप्शन या ठिकाणी बी तुमचं राहील लक्षात घ्या. 27 बा, ढाई दिन का झोपडा का निर्माण किसने करवाया था? ढाई दिन म्हणजे अडीच दिवसाचा झोपडा निर्माण किसने करवाया था लक्षात घ्या. ढाई दिन त्याला काय म्हटलं जातं? ढाई म्हणजे अडीच दिवस म्हणतात लक्षात घ्या. का झोपडा का निर्माण किसने करवाया था? अकबर, औरंगजेब, रजिया सुलतान, नंतर कुतुबुद्दीन ऐबक असे दिले. कुठले तुमच्या ठिकाणी 27ला कुतुबुद्दीन ऐबक येईल लक्षात घ्या. हे कुठे तुमच्या अजमेरमध्ये लक्षात, कुठे? अजमेरमध्ये या ठिकाणी येईल लक्षात घ्या. ढाई दिन का झोपडा कुतुबुद्दीन ऐबक यांनी केलं लक्षात. नेक्स्ट, सितार तथा तबेल का आविष्कार, म्हणजे सितार तबेला, तबेलाचा आविष्कार कोणी केला अशा ठिकाणी, म्हणजे कोणी निर्माण केलं अशा ठिकाणी विचारलं लक्षात घ्या. कोणी? पंडित किशन महाराज, सुकरात, अमीर खुसरो या ठिकाणी म्हणजे कोणी नाही, म्हणजे कोणतेही नाही असं विचारलं. कोणतं? अमीर खुसरो या ठिकाणी करेक्ट उत्तर तुमच्या ठिकाणी राहील लक्षात घ्या. असतो मा सदैमय किस वेद से लाया गया लक्षात घ्या. असतो माय <coughs> सदमय, यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद. आता वेदावर आपण त्या ठिकाणी सांगितलं लक्षात घ्या. मागच्या वेळेस क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी रिपीट रिपीट असे बऱ्यापैकी वेदावर प्रश्न विचारले जातात. 29 कुठले तुमचं? ऋग्वेद लक्षात घ्या. कुठली? ऋग्वेद या ठिकाणी काय असतो मा सदमय ह्या वेदाने आणलं लक्षात घ्या. ऋग्वेदाने म्हणजे आलं.
सकल घरेलू उत्पाद काय, सकल घरेलू उत्पाद की दृष्टी से भारत विश्व में कौन सा स्थान है लक्षात. म्हणजे काय, सकल घरेलू जे उत्पादन असतं लक्षात, हे तुमचा इकॉनॉमिक्सचा पार्ट येतो, कसं अर्थशास्त्राचा पार्ट येतो. सकल घरेलू उत्पादन लक्षात, उत्पादन जे काय आपण घेतो, प्रोडक्शन घेतो. दुसरा, सहावा, छठवा, चौथा या ठिकाणी में से कोई नाही असं ठिकाणी एवढे ऑप्शन तुम्हाला येत असेल. कुठलाही तुमचा चौथा क्रमांक येत लक्षात. सकल घरेलू उत्पादन दृष्टी भारत विश्व में जगामध्ये कितव्या क्रमांकाला आहे असं विचारले घरेलू उत्पादनामध्ये किती, 4 नंबरला या ठिकाणी तुमचं बरोबर ऑप्शन <coughs> येते लक्षात. 4 नंबर, 4 नंबर म्हणजे येताना चौथा येतो ना, ऑप्शन तुमचा सी बरोबर या ठिकाणी असेल लक्षात. असं प्रकार. 31 बा, किस मुघल शासक का आलमगीर का, आलमगीर स्वतःलाच कोणी घोषित केलं होतं? त्याला कोणी घोषित केलं होतं, स्वतःलाच आलमगीर म्हणून घेत होता. कोण? औरंगजेब होता लक्षात घ्या. कोण होता? औरंगजेबाने या ठिकाणी स्वतःलाच आलमगीर म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं होतं लक्षात घ्या. नेक्स्ट बा, निम्न में से गलत युग्म का चयन करे. काय म्हणतात, निम्न में से गलत युग्म का या ठिकाणी म्हणजे चुकीची कुठली जोडी या ठिकाणी तुम्हाला ओळखायला सांगितले. बघा, चिलियावाला युद्ध अंग्रेज और शीख, म्हणजे चिलियावाला जे काही युद्ध होतं लक्षात घ्या, चिलियावाला वर कुठलं होतं, शीख आणि म्हणजे कोण इंग्रजामध्ये झालं होतं या ठिकाणी, हे सुद्धा तुमच्या ठिकाणी <coughs> बरोबर आहे. नंतर बक्सार का युद्ध म्हणजे बक्सारची लढाई होती कोणाची, नवाब मीर कासिम आणि ईस्ट इंडिया कंपनी याच्यामध्ये झाली, ती बरोबर आहे. नंतर खुर्दा का युद्ध म्हणजे निजाम आणि मराठे जे होते त्यांच्यामध्ये कुठलं जातं खुर्द जे युद्ध आहे ते झालं होतं, हे सुद्धा बरोबर आहे तुमच्या ठिकाणी. या ठिकाणी काय म्हणले बघा, गलत विचारले, गलत युग्म का चयन करे म्हणजे ज्या युगामध्ये जे झालं ते चुकीचं युग ओळखा. वांडीवाश का युद्ध ठिकाणी डलहौजी आणि इंग्रज झालं, हे तुमच्या ठिकाणी डी चुकीचं लक्षात. वांडीवाशची लढाई कशामध्ये झाली, इंग्रज आणि फ्रान्समध्ये झाली. कोणामध्ये झालते, इंग्रज आणि कोणामध्ये झालते, फ्रान्समध्ये झाले लक्षात, हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणतात इंग्रज आणि फ्रान्समध्ये या ठिकाणी वांडीवाशची लढाई झाली. नेक्स्ट बा, भारत का प्रथम गव्हर्नर जनरल कोण था लक्षात, भारताचा प्रथम गव्हर्नर जनरल लक्षात ठेवा कोण होता या ठिकाणी, सी राजगोपालचारी लक्षात, कोणता, सी राजगोपालचारी म्हणजे भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर होते. कोणते, पहिले भारतीय म्हणायचं कसलं, पहिले भारतीय गव्हर्नर, भारतातील पहिले भारतीय. बा, किस गव्हर्नर जनरल ने भारत का दास प्रथा, जे दास प्रथा होती लक्षात घ्या, कुठली ती दास प्रथा या ठिकाणी कधी बंद झाली लक्षात घ्या, म्हणजे कोणत्या कोणाच्या काळामध्ये या ठिकाणी बंद झाली, कोणाच्या, लॉर्ड एलन बरो, लॉर्ड एलन बरो या ठिकाणी का होते, यांच्या काळामध्ये दास प्रथा जी होती या ठिकाणी सती म्हणजे दास प्रथा बंद झाली. 34 बाबा 35 सूची 1 आणि 2 दिले लक्षात, म्हणजे सुमिलित 7 के सुमिल काय सुमिलित कीजे म्हणजे या ठिकाणी जोड्या लावायला तुम्हाला सांगितलं लक्षात घ्या. <coughs> काय जोड्या लावा, झाशी राणी कोण होती लक्षात घ्या, राणी लक्ष्मीबाई होती. बरोबर, या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला जोड्या लावायला आल्या. 1ला 4 एलिमिनेशन पद्धत बघा, 1ला 4 येते बघा कुठं, 1ला 4 बघा, 1 मध्ये आहे का नाही, 3 मध्ये, 2 मध्ये आहे का नाही, 4 मध्ये आहे का नाही लक्षात, कुठे 1 नंबर असं एलिमिनेशन करायला लगेच उत्तरापर्यंत डायरेक्ट तुम्ही पोहोचू शकता. जास्त फापड पसार करत नाही, MPSC मधील ट्रिक आहे. तिथे 1ला 4 आलं का बरोबर उत्तर येतं बा, 1ला 4 म्हणलं की येते. नंतर काय ते लखनौला कुठं बेगम हजरत महल होतं लक्षात घ्या, बेगम हजरत महल या ठिकाणी हे होतं. आणि हेच काय झालं नानासाहेब आणि बेगम हजरत महल या ठिकाणी इंग्रजाच्या दबावामुळे नेपाळला पळून गेलते. तुम्ही हिस्ट्रीमध्ये सुद्धा या ठिकाणी वाचलेलं असेल बरं. बा कानपूरचं काय ठिकाण बघा, कानपूरचं काय ठिकाण? अजीमुल्ला खान. आणि नंतर फैजाबाद करणे मौलवी अहमदुल्ला शाह. 2 नंबर सी नंबर उत्तर बरोबर होतं. ब्रह्म समाज का सिद्धांत किस पर आधारित लक्षात घ्या. काय ब्रह्मसमाज, ब्रह्मसमाज या ठिकाणी सिद्धांत किस पर आधारित है लक्षात घ्या. कुठलं तरी पशुपूजा, प्रकृतीवाद, नंतर काय अद्वैतवाद या ठिकाणी वेगळे असं तुम्हाला ऑप्शन दिले. कुठले तुमच्या ठिकाणी अद्वैतवाद, अद्वैतवाद या ठिकाणी म्हणजे ब्रह्मसमाज कधी केला तसं आपण लक्षात 1828ला कोणी केला त्या ठिकाणी? राजा मोहन रॉय यांनी या ठिकाणी केला होता. कुठं? कोलकाता या ठिकाणी केला. पण भारत की पहिली महिला मुस्लिम शासक कोणती? पहिली महिला मुस्लिम शासक कोण होती अशा? बेगम खान, रजिया सुलतान, बेगम हजरत महल आणि इस्माईल कोई, म्हणजे यातील कोणतीच नाही असं विचारले. कुठली? रजिया सुलतान या ठिकाणी काय होती? पहिली मुस्लिम महिला शासक होती. पहिले जे प्रश्न असतात असे पहिली पहिली घटना घडणार ते अत्यंत महत्वाचे, त्यामुळे हे तोंड पाठच करायला लक्षात घ्या तुम्ही अशी गोष्ट नाही. आणि मोस्ट टाइम प्रश्न आहेत लक्षात घ्या. किस सुल्तान को खुदा का साया कहा जाता है? किस सुल्तान, सुल्तान जो होता ना लक्षात घ्या, त्याला काय म्हणतात? खुदा का साया कही जाते लक्षात घ्या. <clears throat> कुठलं तुमचं? बलवण आहे लक्षात. बलवनला या ठिकाणी बलवनला काय म्हणलं जायचं? खुदा का साया. म्हणजे तो काय असेल, तो एखादा देव असल्यासारखाच असायचा लक्षात घ्या. देवाची सावली असल्यासारखा, साया म्हणजे काय ते सावली असल्यासारखं, बरोबर, <clears throat> त्याजवळच असलेला. नेक्स्ट बघा, भारत का पहिला क्रांतीवीर कोणता लक्षात घ्या. पहिला क्रांतिकारक, किंवा क्रांतीवीर आता हिंदीमध्ये दिले, पण पहिला क्रांतिकारक असं कोणाला म्हटलं जायचं? कोण होतो? वासुदेव बळवंत फडके यांना सुद्धा या ठिकाणी म्हटलं जायचं लक्षात घ्या. त्यांच्यावर या ठिकाणी पहिल्यांदा त्यांनी काय केलं तर <clears throat> Dhamari गावावर त्या ठिकाणी दरोडा घातला लक्षात घ्या. कुठली धामारी गाव लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचं आहे. धामारी गावावर त्यांनी दरोडा घातला लक्षात घ्या. त्यांच्यावर खटला या ठिकाणी चालला होता. खटला त्यांची कोण? सार्वजनिक गणेश काका यांनी या ठिकाणी काय केलं, त्यांचे कोण होतो? सार्वजनिक गणेश काका यांनी काही खटला लढला होता आणि त्यांना खटला या ठिकाणी काही इंग्रजाला या ठिकाणी त्रास दिला होता, म्हणून त्यांना या ठिकाणी खटला लढवून त्यांना 18 एडनच्या तुरुंगात त्यांना पाठवण्यात लक्षात घ्या. 1883ला क्षयरोगाने त्यांचा मृत्यू झाला. कोणाचा? वासुदेव बळवंत फडके यांचा ठिकाणी मृत्यू सुद्धा झालेला होता. तर मोबाईलला आपण शॉर्ट अँड्रॉइड मोबाईलवर आहे रेकॉर्डिंग करतो, त्यामुळे ठिकाणी व्यवस्थित एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही, फक्त तुम्ही कान देऊन त्या गोष्टी ऐकत चला. <coughs> नेक्स्ट बघा ठिकाणी सुमिलित कीजे, सुमिलित कीजे म्हणजे या ठिकाणी बघा जोड्या लावा तुम्हाला करेक्ट सांगितले. या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तज्ञ कोण दिले त्या ठिकाणी <coughs> आणि त्यांच्या ठिकाणी काय दिले त्यांनी जे काही ग्रंथ लिहिले असेल त्यांच्या ठिकाणी ग्रंथाचे नाव दिलेले आहेत सर्वात महत्त्वाचं. आता चाणक्यने मी मागच्या वेळी सांगितलं बघा ठिकाणी जे काय आचार्य चाणक्य होते त्यांनी ठिकाणी कुठले तर लक्षात घ्या, तर अर्थशास्त्र या ठिकाणी अर्थतज्ञ होते म्हणतात तिथे ठिकाणी बघा. असे प्रकारचे तुम्ही थोडं जरी लेक्चर व्यवस्थित ऐकणार तर बऱ्याच प्रश्न तुमच्या ठिकाणी सुटून जातील, कारण आपण एक्सप्लेनेशन जास्त देत असतो लक्षात या ठिकाणी. कुठले तुमचं सी ला या ठिकाणी 4 नंबर अर्थशास्त्र येईल लक्षात घ्या. <clears throat> म्हणजे कुठले येईल 40ला बी या ठिकाणी येते उत्तर, कुठलं येईल बघा सी ला 4 नंबर. असं एलिमिनेशन पद्धत तुम्ही या ठिकाणी वापरत चला लक्षात. इथं सी ला 4 4 येते, इथे येते का ही गेला ऑप्शन, हा गेला ऑप्शन, राहिला कुठला तुमचा हे खालच्या या ठिकाणी राहिला बघा. पाणिनी बघा या ठिकाणी बघा, पाणिनी म्हणजे कुठल्या ठिकाणी बघा, पाणिनी म्हणजे जे अष्टाध्यायी येते लक्षात घ्या. कुठलं अष्टाध्यायी या ठिकाणी येते मग एला 3, एला 3 म्हटल्यानंतर बी ऑप्शन तुमच्या ठिकाणी 40ला 2 नंबर आपल्याला करेक्ट येईल लक्षात घ्या. आणि कुठले येईल वात्सायन म्हणजे कुठलं कामसूत्र येते लक्षात घ्या, कामसूत्र. नंतर कलयन म्हणजे काय राज तरंगिणी या ठिकाणी असं वेगवेगळ्या म्हणजे कुठलं बी ऑप्शन तुमचं करेक्ट येईल लक्षात घ्या.
नेक्स्ट, वास्को डी गामा म्हणजे काय म्हणतात? वास्को डी गामा हिंदीमध्ये, पण वास्को दा गामा भारत का आगमन कब और कहा होता? <clears throat> कधी आलता? कालिकत बंदरात आलता लक्षात. कुठं आलता? कालिकत. कुठं? 1498 या ठिकाणी कालकरला आलता लक्षात. या ठिकाणी कालकरला दिले, पण तो जर आपण मराठीत वाचलं <clears throat> ठिकाणी काय कालिकत बंदर म्हणतात लक्षात. कसलं? कालिकत बंदर या ठिकाणी तो आलता लक्षात. कधी? 1498ला आलता असाल तर लक्षात ठेवा. 1598ला 1570ला आलेला नव्हता. एलिमिनेशन पद्धत थोडं जर वाचलं ना, थोडं जरी माहित असेल तर उत्तर सुटू शकतात तुम्हाला. नेक्स्ट, भारत का सबसे आर्द्रतम स्थान कौन सा है? आर्द्रतम या ठिकाणी स्थान कौन सा है? चेन्नई दिले, छत्तीसगड, मासीराम या ठिकाणी इनमें से कोई नाही असे ऑप्शन दिले. कुठल्या ठिकाणी तुमचं मासीराम या ठिकाणी आर्द्रस्तम म्हणजे सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो भारतामध्ये लक्षात घ्या. आर्द्रस्तम म्हणजे आर्द्रता आहे, म्हणजे त्या ठिकाणी आर्द्रता असते, थंडी असते, पाऊस जास्त पडतो लक्षात घ्या. भारतामध्ये सर्वात जास्त कुठं पडतो? आर्द्रतम म्हणते, आर्द्र इथं आर्द्रतम लक्षात, आर्द्र लक्षात ठेवा. आपण कसं समजा आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईला कोकण किनारपट्टी तिथे जास्त पाऊस पडतो, किंवा आंबोली आपल्या जसं महाराष्ट्रात म्हटलं सर्वात जास्त प्रमाण ठिकाण आंबोली, महाराष्ट्रातलं आंबोली म्हणजे भारताचे मोसिमरम. तसं महाराष्ट्रात कुठलं स्थान असं प्रश्न MPSC ला विचारला होता. कुठले तुमचं मोसिमरमला सर्वात जास्त पाऊस पडतो, मग त्याला आर्द्रतम असं म्हटलं जातं ठिकाण आहे, जास्त आर्द्रता असलेल्या ठिकाण असं म्हटलंय ते. सौरमंडल का सबसे गर्भ, आता गर्म स्थान <clears throat> आता सांगितलं तुम्ही, त्यालाच काय म्हटलं जातं या ठिकाणी? पहाट तारा गर्म असं सुद्धा म्हटलं जातं. कोण होता? शुक्र होता लक्षात घ्या. सौरमंडल या ठिकाणी आहे, त्यामध्ये टोटल 8 ग्रह आहेत. पृथ्वी आलं, शुक्र आलं, शनी आलं, युरेनस आलं, नेपच्यून आलं, वेगवेगळे. त्याचा सुद्धा अभ्यास चांगल्या प्रकारे घ्या, त्याचं फिक्स क्वेश्चन एखादा तर असतो लक्षात घ्या तुम्हाला. <clears throat> बा शनी असे त्याच्या म्हणजे काय भौतिक कडा असते लक्षात घ्या, हे सुद्धा लक्षात ठेवा या ठिकाणी महत्वाचं आहे. <clears throat> Next बा, निम्न में से अरब सागर में गिरने वाली नद्या बघ, म्हणजे अरब सागरला जाऊन मिळणाऱ्या म्हणजे काय अरबी समुद्र, अरब सागर म्हणजे काय अरबी समुद्राला, अरबी समुद्र जे आहे आपला पश्चिम किनारपट्टीचा, त्याला ठिकाणी जाऊन कुठल्या नद्या मिळतील अशा. तप्ती नदीमध्ये तापी नदी असते लक्षात घ्या. तापी नदी ठिकाणी काय महाराष्ट्रामधून थोडी जाते लक्षात. तापी नदी जळगाव या भागातून या ठिकाणी काय नंदुरबार भागातून या ठिकाणी तापी नदी जाऊन अरबी समुद्राला मिळते, गुजरातमधून तशीच पुढे जाते. नंतर माही नदी सुद्धा या ठिकाणी बघा <coughs> कोणाला जाऊन मिळते या ठिकाणी? अरबी समुद्र मिळते. लुणी नदी सुद्धा या ठिकाणी गुजरातमध्ये येत लक्षात घ्या. गुजरातमध्ये हे तिन्ही नदी येतात. उपरोक्तमध्ये सर्वच नद्या ठिकाणी अरबी समुद्राला जाऊन मिळतात लक्षात घ्या. गिरणेवाली म्हणजे त्याला काय जाऊन भेटणार आहे असं म्हणतात त्याला, हे लक्षात ठेवा. मोह का काय असंबद्धता कहा पाया जाता है? मोह, मोह या ठिकाणी <coughs> काय दिलं तर वेगळे 4 लेअर असतात लक्षात घ्या. असे वेगवेगळे ठिकाणी काय असतात स्तंभ जे लेअर असतात लक्षात घ्या. <coughs> वेगळे असे लेअर असतात लक्षात घ्या. त्यात मोह, मोह या ठिकाणी कुठं कहा पाया जात आहे, कोणत्या ह्याच्यामध्ये तुम्हाला येते असं प्रश्न विचारलेला लक्षात घ्या. कुठल्या ठिकाणी भूपटल एवं मेटल, जे काय मेटल आहे लक्षात घ्या, याच्या बीच येत लक्षात घ्या. कुठलं भूपटल आता सांगतो, समजा हे तुमचं भूपटल लक्षात घ्या. भूपटल आणि कुठलं तुमचं हे मेटल लक्षात घ्या.
भूपटल आणि मेटल याच्यामध्ये या ठिकाणी काय येईल तुमचं? <clears throat> हे येते लक्षात. कुठलं येईल तुमचं? मोह येते. इथं मोह येते लक्षात या दोन्हीच्या मध्ये. आता समजलं असेल असं मला वाटतं बा. मोह जे आहे ना, हे तुमचं भूपटल आहे. हे भूपटल आणि हे भूपटल कुठलं? मेटल. याच्या दोन्हीच्या मध्ये या ठिकाणी कुठे येतं तुमचं? या ठिकाणी मेटल <clears throat> मोह अस्तंभता या ठिकाणी येईल लक्षात घ्या. अशा प्रकारे मध्ये असतं ते. नेक्स्ट या ठिकाणी हा तुमचा या ठिकाणी जॉग्राफीचा पार्ट येतो लक्षात घ्या. या ठिकाणी थोडं सगळं मिक्स आहे लक्षात घ्यायचे. बा, सामाजिक विज्ञान पढ़ाते समय एक शिक्षक को किन किन बातों का ध्यान केंद्रित करना चाहिए लक्षात. एक सामाजिक विज्ञान पढ़ाते समय एक शिक्षक को किन किन म्हणजे काय काय गोष्टी या ठिकाणी त्यांना लक्षात ठेवलं पाहिजे सामाजिक विज्ञान शिकवताना लक्षात घ्या. एका शिक्षकाने काय काय या ठिकाणी गोष्टीवरती केंद्रित केलं पाहिजे. पाठ्यक्रम पर, घटना स्थिति याद करने पर तथा मूल्य तथा पॅटर्न पर, <clears throat> इनमें से कोई नहीं अशा ठिकाणी वेगळं ऑप्शन तुम्हाला देत आहे. कुठले? तथ्य, मूल्य तथा पॅटर्न पर या ठिकाणी हे तुम्हाला ऑप्शन दिले या ठिकाणी दिलेले आहेत. 47 बघा, सर्वोच्च न्यायालय संविधान की सर्वोच्चता को संरक्षित करता है. काय? सर्वोच्च न्यायालय संविधान की सर्वोच्चता को संरक्षित म्हणजे काय? सर्वोच्च ठिकाणी राखण्याचा प्रयत्न करतं लक्षात घ्या. कायदा जर चुकीचा असेल तर त्या ठिकाणी काय केलं जातं? त्याला ते बाद ठरवून त्या ठिकाणी न्याय दिला जातो लक्षात घ्या. अशा प्रकारे म्हणजे ते कुठला वैदिक असतं का लक्षात घ्या, विधीद्वारा लक्षात घ्या. कोणत्या विधीद्वारा स्थापित किया गया असं आपण म्हणतो. विधी म्हणजे कायद्याद्वारे लक्षात घ्या. काय विधी म्हणजे या ठिकाणी कायद्याद्वारे ठिकाणी आपल्याला संरक्षण दिलं जातं. कोणाद्वारे मग? फक्त वैदिक येणार नाही, विधी फक्त येईल. विधी म्हणजे कायदा असतो लक्षात घ्या. पार्लमेंटमध्ये पारित केलं कुठलं? केवळ बी या ठिकाणी हे तुमचं बरोबर उत्तर असेल. 47, मदर ऑफ इंडियन रिव्होल्यूशन किसे कहा जाता है? मदर ऑफ इंडियन रिव्होल्यूशन, <clears throat> सामाजिक क्रांती या ठिकाणी कोणी केलं लक्षात घ्या. कोणी केलं तर मादाम भिकाजी कामा या ठिकाणी काय केलं त्यांनी? ते सामाजिक परिषद भरलेली लक्षात घ्या. कुठं ते? फॉरेनमध्ये होते लक्षात घ्या. फ्रान्समध्ये या ठिकाणी ते झालेले होते. त्या ठिकाणी त्यांनी आपला एक झेंडा वडला होता. झेंडा या ठिकाणी काय त्यांनी लहरवला होता लक्षात, कोणी म्हणजे फिरवला होता <clears throat> कोण? मादाम भिकाजी कामा या ठिकाणी अत्यंत महत्वाची व्यक्ती या ठिकाणी आहे. Mother of Indian revolution. Next बा, आरामबाग किस शासक द्वारा बनवाया गया? आरामबाग जे आहे लक्षात बगीचा आहे, ते कोणत्या शासकाद्वारे या ठिकाणी म्हणजे कोण शासक होता, कोणाचं राज्य होतं त्यावेळेस, किती बनवलं होतं? हुमायूं, अकबर, बाबर, समूह स्कंदगुप्त असे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी. कोण होतं लक्षात घ्या? तर बाबर. बाबरच्या काळामध्ये या ठिकाणी आरामबाग या ठिकाणी हे बनवले गेलेली होती लक्षात घ्या. अत्यंत महत्वाचे मोस्ट IMP question होते, टॉप मोस्ट IMP ते आपण या ठिकाणी घेतलेले असेल. अशा प्रकारचे नवीन सिरीज आपल्या सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. पर्यावरणावर सुद्धा या ठिकाणी लवकरच तुमचे असे टॉप मोस्ट क्वेश्चन या ठिकाणी येतील असेल. त्यामुळे चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी ठेवा, जेणेकरून व्हिडिओ टाकतात तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जातील. Thank you.